नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शहरात चोरट्यांचा धुमाकूळ, पहाटे फिरण्यास गेलेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने चोरट्यांकडून लंपास. आंबळे येथील विवाहितेची आत्महत्या, कारण मात्र अस्पष्ट. शिरूर पोलिसांकडून अधिक तपास सुरू.
आता बातम्या विस्ताराने. गुनाट येथे काल सायंकाळी विद्युत पंपाचा शॉक लागून शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबतीत गुनाट येथील अनिल रामदास करपे यांनी पोलिसांकडे फिर्याद दिली. शिरूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मच्छिंद्र किसन भालेराव यांना शेतात असलेल्या विहिरीवर बसवलेल्या मोटारीचा शॉक लागून ते बेशुद्ध पडले. ही माहिती मिळताच अनिल करपे व इतर लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर त्यांना खासगी वाहनातून इस्पितळात नेण्यात आलं, मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. शहरात काल महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरीला गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. सोमवारी सकाळी सोजराबाई जाधव या प्रीतम प्रकाश नगर लगत असलेल्या शिरूरकडे जाणाऱ्या रोडवर सकाळी साडेपाचच्या सुमारास फिरण्यास गेल्या होत्या. त्यावेळी मागून काळ्या रंगाच्या गाडीवरून तिघे जण आले व सोजराबाई जाधव यांच्या गळ्यातील सोन्याची पोत व मणी असा अंदाजे अठ्ठावीस हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. इतक्यावरच न थांबता चोरट्यांनी त्यांना जबर मारहाणही केली व तेथून पसार झाले. या घटनेची रावसाहेब जाधव यांनी शिरूर पोलीस स्थानकात तक्रार दिली असून याबाबत अधिक तपास शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण घोंगडे करत आहेत.
तिकडून त्या याच्या फाट्यावरून आले, पलीकडून गाडी आमच्या अंगावर आणली. अंगावर आणली असंच उतरलं खाली की लगे मला चाकू मारला. चाकू मारल्याच्या नंतर मग दुसरा उतरला, दुसऱ्यानं दोन दांडे टाकले, त्यांनी काढून घेतलं, गळ्यातलं ओढून पळाले. आम्ही सहा सा साडेपाचला फिरायला गेलतो फिरायला गेलतो हां. सोनं सोनं काही घावलं, काही नेलं त्यांनी, काही तिथं पडलं होतं ना, ते आणलं आम्ही सकाळी जाऊन. पोरांना उठवलं, गाडीवर गेलो, मग ते आणलं जाऊन आम्ही. काही सापड काही नेलं त्याने. मारहाण इथं गालाला एक चाकू मारला, एक कपाळाला मारला आणि मग मारल्यावर एक दांडा टाकला इथं आणि एक पायावर दांडा मारला.
शिरूर तालुक्यातील आंबळे या गावातील एका विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना काल मंगळवारी घडली. पूजा सचिन कौठाळे वयवर्ष वीस असं या महिलेचं नाव आहे. पूजा यांचा एक वर्षापूर्वी सचिन यांच्याशी विवाह झाला होता. पूजा या आंबळे येथे शिक्षणासाठी राहत होत्या. तसेच तिने नुकतीच शिरूरच्या रयत संस्थेत प्रवेश घेतला होता. पूजा यांनी दुपारी साडेबाराच्या सुमारास घरी कुणीही नसताना छताला ओढणी बांधून गळफास घेतला. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात नेलं असता तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. दरम्यान आत्महत्या कोणत्या कारणासाठी केली याचं गूढ मात्र अद्याप उकललेलं नाही. या प्रकरणी मृत पूजा यांच्या चुलत भावाने शिरूर पोलीस स्थानकात फिर्याद दाखल केली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बी डी पाटील करत आहेत.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याचीही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता सोळा वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर पंधरा हजार तीनशे दहा वितरण,
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह एकोणचाळीस हजार पाचशे वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह वीस हजार वितरण,
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील सत्तावीस गावांसह वीस हजार एकशे नव्वद वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण पंच्याण्णव हजार वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number एकशे एक, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.